नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गारळेवाडीचा एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. आज विठ्ठल नानांच्या दावणीतील तिन्हीसुद्धा मित्रांनो नंदी या मैदानात दाखल झाले होते. बदलाची गटाला हार झाली होती, परंतु तेजा गट क्रमांक 2मध्ये आणि नाग्या गट क्रमांक 21मध्ये गटपास झाले होते. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 2मध्ये तेजा आणि विराट ही गाडी मित्रांनो सेमी पास होऊन फायनलसाठी पात्र झाली होती, परंतु मित्रांनो नाग्याची गाडी पब्लिकने लागल्यामुळे आज नागाची हार झाली. त्याच्यानंतर मित्रांनो विठ्ठल नानांचा तेजा आणि विराट फायनलसाठी सज्ज झाला होता आणि आज या गारलेवाडीच्या फायनलचं मैदान गाजवलं ते विठ्ठल नानांच्या तेजाने आणि विराटने. जबरदस्त अशी गाडी पळाली आणि एक नंबर केला आहे. विठ्ठल नानांचा अनुभव पुन्हा एकदा कामी आला आणि पुन्हा एकदा मित्रांनो आज नानांच्या दावणीतील नंदीने एक नंबर केला. खरंच नानाप्रेमींना पण खूप आनंद झाला असेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो खरंच तेजा जबरदस्त असा स्पीडचा बैल आहे, त्यालासुद्धा मानलं पाहिजे. धन्यवाद.